ते तवा म्हणत होते हे याच काय खरंय जवा रप पड का आता म्हणते याला बोलायच नाही एक बोलत नाही बाबा बो, आपल्यापुढे म्हणते पडोच म्हणून समजायचं मी असे टपरे टपरे पाडितो टप्पू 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 असे असले का ज्याला लय माझे का त्याला आपण पाडतो आपल्याकडे असा धंदा आहे मी नाही रे बाबा ह्या मैदानात नाही तर यांचा यांचा असा निटोभात काढतो मी आपण जर एकदा पटकणार आलो ना मग कोण कोण बघतच नाही पण उघड मायामुळे तुमचा त्वाटा होणे म्हणून बोलत नाही छत्रपती शिवराय वंदन करून सर्वच महापुरुषांना माझा मानाचा मुजरा आज करण भाऊ गायकर यांचा वाढदिवस त्यानिमित्तानं करण भाऊ तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो विलास भाऊ बांगारकर यांचा पण वाढदिवस काय लावलं रे टप टप असे खोडी येत आपले मास नेमकं बोलायचं टायमाला काही तरी भुंगा लावते मग टाकई पाणी फिने टाक त्याच्यात ते वाट लावून निघून गेलं एकटंच वाजत ती तिकडं आपल्या या व्यासपीठावरती महंत मंडळी बहिजी महाराजांच्या पत्नी देशमुख ताई आणि सगळ्यांना मानाचा जेश्वर आहे मी मान फिरून बघितले तर मरणाच्या माणसं दिसायला लागले माग नाव कवर घ्यावा इतक्या आता ते होमबरच व्हायचं काम आहे ना आता परत ते रोसा फुगी असते मग नाव नाही घेतलं आणि मी नाही येतो आहे सांग उतरलात गाडीच्या खाली त्यामुळे हे पुढे डोक्यात ठोत नाही मी डायरेक्ट सगळं व्यासपीठ समोर बसलेल्या सगळ्या बांधवांना जय शिवराय आहे माय मावल्यांना जय शिवराय आणि जे चोरून आहे का त्यांना जय शिवराय ते काय खोलीकडून तुम्ही आपलं उघड असतं आडून बाण हणत नाही आपण का आणि तुम्ही झालं तर बंदी बरं झालं मला तुम्ही लईच फिरकी घेतली राहू माई मला फक्त वाढदिवस एवढंच नाहीत होतं सगळं बाणत दिवसाला लागले ना इथून तिथून बाणत लावले मला काही मिळत नव्हतं आधी काय काय नाही कुठं ना काय मिळून आपलं वाढदिवसानिवार पण देणे चलो कसा कसा आलो हे तर आलो फुल लोड मध्ये आलो मी हे त्याला जोडू राहिले ते त्याला जोडू राहिले मला काही सुचा नेमकं मी नाही रे बाबा ह्या मैदानात नाही तर यांचा यांचा असा निटोभात काढतो मी आपण जर एकदा पटकणार आलो ना मग कोण येईन कोण बघतच नाही पण उगा मायामुळे तुमचा होऊ होणे म्हणून बोलत नाही तर मायामुळे तुमचं नसलेला खेळ खंड भावायचा पुन्हा कारण मा येऊन जाऊन तिथंच येत आणि तुम्ही ज्याचे नाव घेतले तिथंच येत परत पण करण बोनी एक सुट्टी दिली म्हणून मी थोडा फ्रेश झालो ते म्हणले राजकारणावर तुम्ही बोलू नका पण पन... पण दिलं ठेवून बोला पणाची काहीतरी सोय करीन मी बस का पण मला तर काय म्हणता येणार नाही याला करा त्याला करा कारण तिकडचे काय समाजाचे माणसं माझ्याच असतात इकडचे पण माझेच असतात एखादेच मला समाजाचं काम करताना पाळावं लागतं पण एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी मी काय मी वाढदिवस असू द्या तुमच्यावर कसलंही संकट येऊ द्या कसलं पण येऊ द्या आणि ते कुणी पण आणू द्या पण राजकारण मी असे टपरे टपरे पाडितो टप्पू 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 असे असले का ज्याला माझे का त्याला आपण पाळतो आपल्याकडे असा धंदा मी काम करताना खूप विचारपूर्वक करतो नाही ते मला टिकून दिलं नसतं लय मोठमोठ डोकडे होते सगळ्यात मोठे चोट्टेन डाकू हेच होते मी लावून डोकं लावून बऱ्याच जणाला ठेप्याला बसून आणि पुढे सुद्धा बसविणारे नाही असं नाही फक्त मी प्रामाणिकपणानं सगळ्याच्या समक्ष सांगतो खरंच मला इतर माहिती होतं करून भाऊ बायत म्हणून सांगितलं असतं तरी मी आलो असतो त्याचे काय अडचण नव्हती एवढी पण इथं आलोर मी फुल लोडमध्ये आलो ते ते खरं बोललं पाहिजे मला सांग आखे बनच दिसत इकडे बाण लावलेले इकडे बाण लावलेले आणि तुमच्याकडे बाण का हो आला खिशर्ट ठोला काय तुम्ही कोण काय होते जो आधी आहे ना नाही टीव्ही ला बातमी होती तेव्हा आधी दुसऱ्या पक्षाच रात्रीच इकडे आले यांच्याच मागे पळत होते का फॉर्म साठी फॉर्म फॉर्मसाठी तुमच्याच मागे पळत होते का गाडीच्या मागे लोक ते दुसराच आहे कामखिनीच हो याच्यात एक तर मेळ लागत नाही पोरा तुम्हाला खरं सांगतो कोण कोणत्या पक्षात हे मिळत लागत नाही शपथ सांगतो तुम्हाला असा मसाळा झालाय कोणासंग कोणाची युती आहे काय प्रचार करा हे सुद्धा कळत नाही कोणाची युती कोणासंग मग विरोधक नेमके आपण येत काय की भाऊ मग आपण लय हुशार होणं गरजेचं आहे भाऊ आपला गोरगरिबांचा जर हे वापर करत असले तर आपण हुशार होणं खूप गरजेचं आहे मी हे प्रत्येक भाषणात सांगतो मी खोटं सांगत नाही बाबा म्हणले तसं मी खरंच जातीवाद नाही करत तुम्ही फक्त थोडं समजून घ्या तुमच्या लक्षात येऊन जाईल मी जातीवाद करतोय का नाही मी करत असतो तर मी छातीत ठोक सांगितला असला करतो म्हणून मी भेट नाही कोणाला खरंच सांगतो मी तुम्हाला जसे तुमचे लेकरबाळ आहेत तुम्हाला जसं लेकरबाळासाठी आरक्षण असावं वाटलं तसं मी माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण असावं असं म्हणतो याच्यात कुठं आला हो जातीवाद मी तुम्हाला उद्देशून काय दुखवलं मी कुठल्या समाजाला वाईट बोललो त्याच्या विरोधात दंगल केली रक्तपात केला तर मला जातीवादी म्हणा एका समाजाच्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण लागतंय आणि ते त्याच्या भविष्यासाठी लागतंय ते मी मागतोय त्याच्यात जातीवाद आला कुठं फक्त तुमच्या लेकरात आमचं लेकरू बघा तुम्ही कधीच जातीवाद तुमच्या डोक्यात सुद्धा येणार आम्ही सुद्धा तुमचं लेकरू आमच्या लेकराप्रमाणे बघू हे राजकारणी लोकांनी खेळ केला सगळा यांच्या स्वार्थासाठी यांनी बरोबर भांडणं लावले त्याच्याशिवाय हे निवडून येत नाही मग ते बरोबर सांगणार आपलं अमुक गेलं आपलं तमुक गेलं आणि ते वाद लावणार त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेणार पण मी जातीवाद केला नाही मी करत पण नाही ज्या ज्या वेळेस अंतरवालीत येतात ना कुठल्याही जातीचं येऊ द्या मी त्याला आत्तापर्यंत मोकळा पाठवलं नाही मग त्या महादेव मुंडेचं प्रकरण असू द्या त्याच्यात आता दोन वर्षात या होत नव्हती ते आता आरोपी जवळपास निश्चितीकडे आलेत इथपर्यंत ते, ते मॅटर गेले काहीच नव्हतं त्याच्यात माझ्याकडे दलित मुस्लिम येऊ द्या मी वापस लावत नाही काल परवा पाठीमागच्या आठवड्यात आपण दिल्लीला गेलो तिथं शौर शौर्य पाटलांना आत्महत्या केली ती त्याच्यासुद्धा अमित शहाना एसआयटीच नियमान लावली त्याच दिवशी म्हणलं परत आपण जर का इथून दिल्लीच्या बाहेर गेलो आपण लगेच घोड्याला येत असतो तो क्लिअर सांगितलं दुसऱ्या दिवशी त्याच दिवशी बारा वाजता एस आय टी नियुक्त झाली मी कोणात कधीच जात बघत नाही आमच्या तिथलं अंतरवालीतलं एक उदाहरण आहे जाती वादावर सांगतो तुम्हाला कोळी समाजाचे काही बांधव आमच्या अंतरवालीत अहिल्यानगरमध्ये आंतरवालीतले काही बांधव उचलून नेले कोळी बांधवाचे उचलून नेले अपहरण केलं आणि त्यांना काहीतरी वेगळी ट्रेनिंग द्यायची किंवा दहशत पसरायची आणि त्यांच्याकडून चोरी करून घ्यायची असे चाळीस लोक त्यांनी महाराष्ट्रातले नेलेले होते अहिल्यानगरला श्रीगोंदाला याचा अर्थ तुमचं कोणतरी होतं त्याच्यात मी मला ते मला माहीत झालं त्या कोळी बांधवाने सांगितलं ती मुलगी रडत आली ती म्हणजे माझा बाप नेलाय आम्हाला कोणाचं छत्र राहिलं नाही आमचं कुटुंब उघड्यावरती पडलंय ज्यावेळेस अहिल्यानगरच्या एस पी सांगितलं एस पी साहेबांनी ताबडतोब पथक पाठवलं तिथं तिथं एक नाही तर चाळीस जण सापडले सगळ्या जातीचे चाळीस जण अपहरण केलेले सगळे सोडून आणले मी नाही जात बघत त्याच्यात मी काम करताना सरळ करतो आता पण तुम्हाला आता मला पुन्हा पीएच तिथेच येतोय आलोय वाढदिवसाला नाही म्हणा यांच्यासाठी तर लोक म्हणते ए बुळबुळ मागची तुमच्या पडत येत माणसं मग मागचेच लय असते ते <laughs> टोकरी ते तिकडून बसते तिकडून बसते कामाचे ते शिकुंकड जाते मिळव लागत नाही आता नाही म्हणावं तर म्हणते सामाजिक काम करतोय त्याला बी साथ द्यानात हा म्हणावा तर म्हणते ये मग सगळ्या राज्यात प्रचाराला ते मग मागे लफडं सुरू होईन पुन्हा काहीतरी मार्ग काढू बाबा पण बाबा मी जिल्हा परिषदला नगरपालिकेला महानगरपालिकेला मैदानात आलो नाही नाही पण आणि विधानसभेला सुद्धा नव्हतं मी हाई त्या टायमाला हाई म्हणतो पाडीन म्हणलं तर पाडतो निवडून आणलं निवडून आणीन म्हणतो लोकसभेला सांगितलं होतं बोटावर मोजते एवढीच निवडून आणून दाखवीन तुम्हाला मला बोटवरच ते तवा म्हणत होते हे याचं काय खरं आहे जवा रपा रप्पडे का आता म्हणते ती याला बोलायचंच नाही एक बोलत नाही बाबा आपल्या बुड एक बी ते म्हणतात पडोच म्हणून समजायचं मग मी विधानसभेला नव्हतो नगरपालिकेला नाही जिल्हा परिषदला नाही त्यामुळं जर या खाद्यागार तर मग सगळ्या बरेच आपल्याच उभा आहेत काही जणांच्या लय पोट दुखतेत उभा राहिल्यामुळं पण आपल्या सुद्धा राजकारणात असले पाहिजेत या मताचा मी पहिल्यापासूनच आहे नसता आपला समाज संपून जाई मी या वाढदिवसाच्या आणि छावा संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं तुम्हाला करण भाऊ खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो पण राजकारणात काय मला ओढू नका भाऊ पणच काहीतरी लो आपण ठेप्याला तुमचा पण राहिला तेवढा मा करत त्याचं काहीतरी ठेप्याला लो आणखीन काही बोलायचं राहिलं का, का जोडा जोडी याच्यात माझ्याने येतो तिकडं पाहिजे पाठणाला मग असे मजा येते की तिकडे तिकडं बेल्ट नाही बेल्ट टाकून पळत येत मग पण ते आता इथं आनंदाचा सोहळा आणि मी राजकारणावर बोलत नाही त्यामुळे पुन्हा एकदा करणभया तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो विलास भाऊ तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि थांबतो धन्यवाद सगळ्यांना जय शिवराय पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाल्याने व वयोमर्यादा वाढवण्याच्या मागणीसाठी पुण्यात स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू आहे या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे स्वतः पुण्यात दाखल झालेले आहेत पुण्यातील डेक्कन परिसरात बाबा भिडे पुलाच्या जवळ नदीपात्रात मनोज जरांगे पाटील यांच्यासह हजारो स्पर्धा परीक्षा विद्यार्थी आंदोलनावर बसलेले आहेत या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी थेट थे मुख्यमंत्री कार्यालयातील ओएसडी ला फोन केल्याचं पाहायला मिळालं जोपर्यंत विद्यार्थ्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही असा इशारा मनोज जरंगे पाटील यांनी दिलाय मी एकदा आंदोलनाला बसलो की प्रश्न सुटतोच असा ठाम निर्धार जरंगे पाटील यांनी व्यक्त केला आहे स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गे लावण्यासाठी पुण्यातील डेक्कन परिसरात बाबा भिडे पुलाजवळ नदीपात्रात मनोज जरंगे पाटील यांच्यासह हजारो स्पर्धा परीक्षा विद्यार्थी उतरलेले आहेत स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी काल पुण्यातील शास्त्री रोडवर आंदोलन सुरू केलं होतं ते आंदोलन आजही सुरूच आहे पोलीस उपनिरीक्षक पदाच्या भरतीची जाहिरात उशिरा प्रसिद्ध झाली आहे त्यामुळे अनेक जण या परीक्षेसाठी वयामुळे पात्र ठरणार नाहीत त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आक्रमक झाले आहेत आणि या पदाची वयोमर्यादा एका वर्षाने वाढवण्याची मागणी राज्यभरातून स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी करत आहेत आज मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील थेट आंदोलनाच्या ठिकाणीच पोहोचल्याचं पाहायला मिळालं आणि या विद्यार्थ्यांचा प्रश्न पाटील यांनी प्रशासनाला केली आहे जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत मिळतून उठणार नसल्याचा इशारा मनोज जारांगे पाटील यांनी दिलाय त्यामुळे आता स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर सरकार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला जे बात विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा